नांदेड शहरातील विसावा पॅलेस येथे श्री आर एम सोनकांबळे रावणगावकर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नियत वयोमानानुसार चौतीस वर्ष सेवा पूर्ण करून दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी उपकोषागार अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेल्या श्री आर एम सोनकांबळे रावणगावकर यांचा सेवापूर्ती सोहळा थाटात मित्र परिवार तसेच कोषागार कार्यालयातील पदाधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी श्री आर एम सोनकांबळे रावणगावकर यांच्या सेवापूर्तीबद्दल मनोगत व्यक्त करत त्यांच्या सेवेतील आठवणींना उजाळा दिला. या सेवापूर्ती सोहळ्यासाठी उत्तमराव सोनकांबळे, गणेश पुजारी, चनावार, काकडे, गोविंदवाड, बालाजी देशमाने यांच्यासह कोषागार कार्यालयातील पदाधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. उपस्थितांनी श्री आर एम सोनकांबळे रावणगावकर यांचा सहपत्नीक सन्मान केला व सेवापूर्तीबद्दल शुभेच्छा दिल्या.
वर्ष सेवामध्ये मी सुरुवातीला लाग जे आहे ना, मला स्टॅम्प सर्कल head stamp head clerk म्हणून मी जिल्ह्याच्या ठिकाणी मुद्रांक पुरवठा जिल्हा पूर्ण जिल्ह्याला असे टेबल केले. नंतर मी उपकोषागारपदी म्हणून हिमायतनगरला उपकोषागारपदी म्हणून तालुका स्तरावर तिथं चांगल्या पद्धतीने काम केलं आणि चौतीस वर्ष सेवा करून निष्कलंक मी आज सेवेतून निवृत्त होत आहे. आणि जे काही लोक समा जमा जमा झाली इथं कार्यक्रमाच्या निमित्तानं तेच माझ्या कामाची पावती समजतो. सगळ्याचा आशीर्वादानं मी इथपर्यंत पोहोचलो. मला सगळ्यांचे धन्यवाद मानतो. त्यामुळे मी बरेच अकाउंट सेक्शनमध्ये असताना ट्रेझरी काम म्हणजे अकाउंट सेक्शन, अकाउंटमध्ये जमा खर्चाचा शासनाचा जमा खर्चाचा हिसाब, त्यामध्ये मी बरेच काय आपल्या अकाउंटमध्ये मी कॅशचा टेबल सांभाळलो, जी आपल्या पेन्शनमध्ये निवृत्तीवेतन शाखेमध्ये निवृत्तीवेतनाचा टेबल सांभाळला. निवृत्तीवेतनाच्या शक्यतोवर किती लोकांना सहकार्य करता येते, आपले चांगले उत्कृष्ट सेवा करून आनंद ठेवता येते, या पद्धतीने मी आजपर्यंत काम केलेलं आहे. कोणालाही माझ्यापासून त्रास होईल असं माझ्या सर्व्हिसमध्ये मी वागलोच नाही, हेच मला आनंद आहे मी काम केलं त्याचा. मी समोरचं आयुष्य मी आता सामाजिक कार्याला काय करता येईल, लोकांच्या अडचणी मला जे शासकीय प्र विभागामध्ये काम करण्याचा आनंद मिळाला त्याच्यामधून लोकांना काय काम करून सण घेता येईल, लोकांचे काही कामं करता येतील प्रशासकीय दृष्टीनं, त्यांच्यासाठी लोकांसाठी मी काम करत राहील पुढे भविष्यामध्ये.